रजनी रडू नको ना, मिळेल मिळेल सिटी, इथंच कुठं असेल मिळेल. आता गेले आहेत ना बघायसाठी, मिळेल, रडू नको. मी म्हणतच होती हां बरोबर मुलांना सांभाळा म्हणून, हातगीत धरून ठेवा म्हणून. हो पण माझ्या जवळच होती ना, माझ्या जवळच होती. कोणाकडे गेली ना कोणाकडे नाही तर माहीत नाही. ए मम्मी मी जाऊ का सिटीला बघायला? कुठे आता तू कुठं जाऊन बघशील? गेले आहेत ना, हं? गेले आहेत भाऊजी गेले आहेत, हां पप्पाजी गेले आहेत.
गुड्डी ताई आपण पाहून येऊन सिटीला.
ए भलता शहाणा झालास का हं? एवढ्या गर्दीमध्ये कुठे जाशील बघायला? दोघेही कुठं जा नको, इथंच थांबा चुपचाप. आता पाहिलंस ना हं? सिटी हरवली ना, बघ बघ तिची मम्मी किती रडते तर. हं? मी मुलं ऐकत नाही, चालली इकडे तिकडे, काही दिसला का चालले मागे मागे. असा केला ना आई वडिलाला किती दुःख होते हं? माहीत आहे का? बघ बघ किती वेळची रडून राहिली हां रजनी वहिनी, किती वेळची रडत आहे.
नाही मम्मी मी नाही जात.
जायचंही नाही कुठंच, काही बघितला की मागे मागे जायचंच नाही बिलकुल. कोणी कोणी तर पकडून नेऊन टाकतात बापा मुलांना. काय माधुरी तू पण, तर पहिलेचीच ते रजनी घाबरली आहे हं? आणि अजून घाबरवते तिला. नाही नाही वहिनी नाही नाही, त्या पांडूला समजवत होती मी. मिळेल ना, मिळेल मिळेल सिटी मिळेल, काही इकडे तिकडे कुठं जवळपासच गेली असेल, मिळेल वहिनी, रडू नका. सूर्यकांताताई काय झालं, तुम्ही गेले होते ना हं? दिसली का माझी पोरगी, दिसली का? सूर्यकांता इंदू बोला ना, काय झालं सांगा. हो ताई, या बाजूच्या दुकानाची पूर्ण गल्ली आम्ही बघत बघत गेला, हं? ह्या गल्लीतून त्या गल्लीमधून निघाला, पण काही पता चालला चालला नाही बापा. म्हणजे आताच्या आता पोरगी गेली कुठं बापा? आणि पुष्कळ जणांना विचारला पण कोणाकडे गेली तर काही समजलंच नाही बापा. त्या साईडला तर नाही गेली ते. आणि हे दुर्गा ना ललिता त्या आल्या होत्या ना तुमच्यासोबत? आम्ही तिघी एका गल्लीमध्ये गेला आणि त्या दोघी दुसऱ्या गल्लीमध्ये गेल्या. याच्याच आहेत का? हो ना, याच्याच आहेत ना. जाऊ दे जाऊ दे, मलाच जाऊ दे, माझ्या मुलीला ढूंढायला मलाच जाऊ दे. कुठे जाते तू बघायला? हां गेले आहेत ना, येऊ दे ते सगळ्यांना, मग पाहू मग. तेव्हा काळजी घ्यायची होती तेव्हा तर नाही घेतली. हं? हात पकडून ठेवता नाही आला का? का ताई असे म्हणता, सोबतच तर होती ना पकडून तिला. आता आई बाबा म्हटली माझ्याजवळ उभी, मग ते तुझ्या जवळून गेली तरी तुला पता नाही लागला. मग आता कुठं धुणत बसशील तिला एकटी? थांब थोडाशी, सगळ्यांना येऊ दे मग पाहू. काल तू इकडे तिकडे तूही धुंडत बसशील हं? मग मिळाली तर मग ते येतील, मग तू नाही राहशील. पण ताई कुठं गेली असेल, कोणी नेला तर नसतील. पागल आहे का? कोण नेतात? कोणी नाही नेत. इकडेच कुठं तरी दुकाना दाखानामध्ये असेल सामान बघत. ते मग अशी घेऊन मागत होती ना कंगन, घेऊन नाही दिली तिला तू. अजून तोरड्या घेऊन मागत होती, हं घेऊन नाही दिली, म्हणून गेली असेल बघायला ते.
दुर्गा, ललिता, तुम्हाला मिळाली का सिटी?
का आई, हं? त्यांना मिळाली असती तर सोबत आणला नसता का? आहे का कुठं सिटी? का विचारते माहित नाही तुझी.
हो खरा बापा.
नाही बापा, नाही मिळाली. किती दूरपर्यंत गेलो धुंडत धुंडत, पण नाही मिळाली.
हो ना बापा, हे पोरगी आताच्या आता कुठं गेली तर काही समजतच नाही. हं पुन्हा त्या गल्लीचे दुकानं, ते नवसवाले वगैरे होते, त्यांनाही विचारला, हं फोटोही दाखवला तर नाही म्हणतात, अशी मुलगी दिसलीच नाही म्हणतात. बापा बापा, काही समजतच नाही हिच्या तर मला सिटीच्या. हे कोणाच्या मागे मागे तर नाही गेली? हो, मागे मागे कशाला जाईल तर? बाई कुठली नाही तर तूही ना सूर्यकांत. काय बापा मुलांना, लहान मुलं तर बयच बनतात. काही आईस्क्रीमवाला, काही बुड्डीच्या बालवाला दिसला की चालले मागे मागे. चला शांतताई, आता थांबू नाही इथं, चला बरं तिकडे धुंडून कुठं तरी धुंडून चला. हो ना बापा, जाऊन ना, थांब ना, आता येऊ तर दे. हां, कोणाचा फोन वाजत आहे? कोणाचा वाजत आहे फोन? कोणाचा फोन आला? माझा आहे फोन माझा. उचल ना शांतताई मग, उचल उचल. अरे बापा, घरून फोन केला हं? विशालचा फोन आहे. रजनी, तू रडू नको आता हं? थांब थोडा वेळ बोलू दे मला. हॅलो, हां हॅलो, बोल विशाल, आवाज येते का?
हा आता येत आहे आई, आता येत आहे. आई निघाले का तुम्ही गायमुखवरून?
नाही ना बेटा, निघायच्याच आहोत आता, निघू आता. झाला आता सगळं, अं, देवदर्शनही झाला करून, अं, हा तो सामान प्रसादी वगैरे झाले घेऊन, आता निघू येथून दहा पंधरा मिनिटात. याच्यासाठीच फोन केला होता का?
अं, नाही नाही आई, हे देवदास काकाजी आले आहेत, त्यांनी लावला असतील दुपारी फोन, तर लागला नाही म्हणत, तर आता घरी आले आणि मला लाव म्हणाले, तर मी म्हटलं आता लावून बघते बा लागते की नाही, तर मी मगाशी लावलो तर लागला नाही.
हं, तिकडे मंदिरमध्ये गेला होता ना, मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला होता आणि इथं कव्हरेजही नाही राहत. आता इकडे मंदिरच्या बाहेर आला ना तर इकडे असेल कव्हरेज म्हणून लागला.
अं, हे काकाजी बोलतो म्हणत आहे.
हो हो ठीक आहे ना, दे दे. अं, बोला देवदास बापूजी.
अं, वहिनी निघायचेच आहात का तिथून?
हो ना बापूजी, निघायचेच आहोत. हं, काहून आठवण आली का? हं, रजनीची आठवण आली?
हो आता दिवसभर दिसले नाही ना, सिटीची बकबक रजनी दिसले नाही, तर आठवण येईल नाही तर का वहिनी? असेल ना जवळ, द्या ना तिच्याकडे फोन, बोलतो मी.
बापूजी ते सामान घेत आहे दुसऱ्या दुकानामध्ये ना, आम्ही दुसऱ्या दुकानामध्ये आहोत. ते आली का मग लावतो फोन.
आता मग अं, माझ्याच मोबाईलवर लावा ना.
हो हो ठीक आहे ना, सांगते सांगते.
अजून सगळं ठीक आहे ना तिकडे?
हो हो सगळं ठीक आहे ना. ठीक आहे जी, ठेवते मग.
हो हो ठीक आहे वहिनी.
शांताराम भाऊ, काही हं, पता लागला का शांताराम भाऊ?
नाही ना रजनी, काहीच पता नाही लागला. हं? सगळं छान काढला तिकडे, मंदिराच्या मागे, मंदिराच्या समोर, सगळीकडे हं छानून काढला, पण तिकडे पण नाही आहे.
अहो तुम्ही तर इकडे समोर गेले होते ना, हं? आणि इकडे समोरूनच ते सिटी पण अं, कुठे गेली तर माहीत नाही. आणि तुम्ही मग मागे कशाला गेले तर तिकडे मंदिराकडे?
अरे असं समोर समोर गेला, मग असं हे पलटला पूर्ण, हं आणि मग त्या मागच्या दुकानाच्या लाईनीकडून आला आणि मग तिकडे मंदिराकडे गेला. म्हणलं होऊ शकते इकडे घुसली असेल तर गेली असेल बा इकडे माझी मम्मी वगैरे असतील म्हणून.
शांताबाई शांतताई कुठे गेली असेल माझी पोरगी? रडू नको ए रजनी, रडू नको. किती वेळची रडत आहे बाई, कुठली नाही तर. अहो मी काय म्हणते, आता चला, आता पूर्ण पाहून टाकला इकडून तिकडून, हं नाही मिळत आहे. चला बरं आता पोलीस स्टेशन आहे इथं, चला तिकडेच जाऊ, तेव्हाच मिळेल हे सिटी. आता जास्त उशीर करणं बेकार आहे. हं? आता रात्रही होईल, मग उपाध येईल अजून.
हो हो चला चला. रमेश भाऊ आता रडून राहिली रजनीबाई. हं आपल्या पोरीला सांभाळता नाही आला का? हा तो घेण्यात बायांना मग्न राहतात, पण मुलांकडे लक्ष देऊन असे म्हणतच नाही. अरे तसा नाही राहत बाबा, ह्या लहान मुलांचा काही भरोसा नाही. आता सोबतच होती तरी आता का हात पकडूनच ठेवतील का? हं? होते कधी कधी होते. आता तुझे मुलं वगैरे आहेत नाही ना, मग लग्न झाल्यावर तुझे मुलं गिलं झाल्यावर समजेल तुला. असे थोड्या वेळातच इकडेच्या तिकडे गायब होतात, काही सांगू नको पोरांचा.
बापा मोठी बाई तुम्ही नाही गेल्या का आता? कुठं बा मंजुळा? बापा गायमुखच्या यात्रेवर गेले तरी तुम्ही नाही गेले का? कुंता गेली का नाही तर? मी नाही गेलो, गे गेले ना मग आमच्या घरचे सगळे जण गेले. का मोठी बाई जायला पाहिजेत होता ना? नाही हो बापा, आता चालून नाही होत ना. गेली हो आधी मी, पाच सहा वेळा गेली हो. पाहिला आहे माझ्या पाहिला आहे. आता का जावाचा बापा, घरी पाहिजे ना एक जण. आणि तू नाही गेली का तर? नाही गेली ना मोठी बाई, भेंड्या तोडायच्या होत्या ना टमाटर तोडायचे होते तर नाही गेली. का बापा तू ही मंजुळा, आता गावातले गेले तर जायला पाहिजेत होता ना, उद्या तोडली असती. हो मोठी बाई जायची तर इच्छा होती, पाहिलाही नाही आहे माझ्या गायमुख, पण आता का करू, हे घरचेच कामं धंदे सुधरत नाही. जाईन पुढल्या वर्षी, या वर्षी माझ्या मुलाचा लग्न गिग्न झाला, सूनगिन येईल तर जाईन मग पुढच्या वर्षी. असा असा जाशीन बापा. घरी इकडून तिकडून कामं केला का वावरात जावं लागते. हं आतापर्यंत वावरात होतो, आत्ताच येऊन राहिली वावरातून, आता तुम्ही दिसले इथं तर म्हणलं बोलून टाकते. हो हो बापा, ह्या शेळ्या आल्या का नाही तर शेळ्या बांधत होती. त्या शेळ्याची जात नाही का मोठी खराब होते, एक इकडून परते तर दुसरी तिकडून परते, काही सांगू नको. असा ना थकवून टाकला. चला ठीक आहे मोठी बाई, करा कामं, जा तुम्ही. ये ना मंजुळा अशी तर येत नाही ना काही नाही. हं ये इकडे, मी चाय नाही पेलो हो. चल चहा पिऊन. आता चहा तर प्यायची वेळ झाली केली म्हणा. हं? घरी जाऊन चहा बनवण्यापेक्षा आता म्हणते मोठी बाई तर इथंच चहा पिऊन टाकतो. हं, कशाला त्रास करता मोठी बाई? अहो त्रास कायचा, हं? चल ना दोघी जणी बनवून, कायचा त्रास येते तर चल. घरी गेला का झाडझूड राहते ना मोठी बाई करायची. अहो करशील ना, चल ना चाय पिऊन ना चल. हं, चला बापा, आता एवढा म्हणूनच राहिला तर चला.
इन्स्पेक्टर साहेब, ही मुलगी माझ्या दुकानामध्ये आली होती. हे एकटीच आहे, हिच्यासोबत कोणीच नाही आहे. कशाचं दुकान आहे तुझ्या? बँगल्सची दुकान आहे. त्या मुलीनं कंगन पकडलं आणि सोडतच नव्हती. मग विचारलो मी, कोणासोबत आली तू? इकडे तिकडे पाहू लागली आणि मग रडायला बसली मम्मी मम्मी म्हणून. मग मी समजलो की हे हरवली आहे. मग मी म्हणलं आता हे इकडे तिकडे भटकण्यापेक्षा, आणि हिचे आई वडीलही पाहत असतील इकडे तिकडे हिला, तर म्हणून मी पोलीस चौकीमध्ये घेऊन आलो.
मम्मी.
नको रडू बाळा, नको रडू, मिळेल तुझी मम्मी, मिळेल. आत्ता येते तुझी मम्मी. कोणासोबत आली तू इथं सांग, नाव सांग तुझ्या मम्मी पप्पाचं नाव सांग. ही सांगतच नाही आहे, घाबरून गेली आहे. हं, माझी मम्मी कुठं आहे, माझी मम्मी कुठं आहे म्हणते. खूप घाबरली आहे बाप्पा पोरगी.
मम्मी, मला मम्मीकडे जायचं आहे.
सांग बाळा, तुझ्या मम्मीचं नाव, पप्पांचं नाव सांग. तुझं नाव सांग आधी.
सिटी.
शाबास. हा, तुझ्या पप्पांचं नाव सांग.
नाही, मी आपल्या मम्मी सोबत आली.
असं का, मम्मी सोबत आली का? असं, मम्मीचं नाव सांग.
रजनी.
अरे वा, छान आहे पोरगी. हा, रजनी मम्मीचं नाव. आता पप्पांचं नाव सांग. घाबरू नको बेटा, घाबरू नको. आता तुझी मम्मी इथं येईल हं, तुला न्यायसाठी. सांग पप्पांचं नाव सांग. सर मी जातो, अं, दुकानामध्ये गिराईक येतात, जातो सर मी. आता बघा तुम्ही ह्या मुलीला. हो हो, तुम्ही जाऊ शकता, पण अं, आधी तुमचं नाव सांगून द्या. सर माझं नाव कशासाठी? काही नाही, काही नाही, घाबरायचं नाही. बस लिहितो आम्ही, कुणी आणून दिलं इथं मुलीला हं? म्हणून लिहितो फक्त आम्ही. बरं बरं, माझं नाव आहे शेख चिमनकर.
काकाजी तुम्ही नका जाऊ, मला भीती वाटते, मी पोलिसांजवळ नाही राहत.
काही नाही करत बेटा, काही नाही करत. हं? तुझ्या मम्मी पप्पांना शोधून काढतील. आता अनाऊन्समेंट करतात. तू नाव सांग पप्पांचं आणि आडनाव सांग. हां सांग बेटा. सिटी. हं, तुझ्या पप्पांचं नाव सांग.
देवदासजी.
आडनाव, आडनाव सांग, आडनाव. कोणत्या वर्गात आहे तू, कोणत्या वर्गात आहे?
दुसरी.
बाय बाय रजनी, तुझी पोरगी तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये येऊन गेली आहे. हं, ना आम्ही बयासारख्या तिकडे फिरतो पाहतो इकडे तिकडे. हं, हुशारच आहे तुझी मुलगी तर.
मम्मी.
कुठं गेली होती हां सिटी, कुठं गेली होती? हां, असं जातात का?
मम्मी, मी रडली ना.
रडा रडा दोघेही मायले की रडा, पागल कुठले नाही तर.
अजी ताई, बरोबर सांभाळत जा ना मुलांना आपल्या.
बघ सिटी बघ, तुझ्या मम्मीचा कसा हाल झाला तर. हं? असं मम्मीला सोडून इकडे तिकडे जायचं का?
काकू, तिथं आईस्क्रीम वाला होता ना, तर मग आईस्क्रीम घ्यायसाठी मी गेली, तर आईस्क्रीम देतच नव्हता. मग अशी इकडे तिकडे पाहिली तर मम्मी काही दिसली नाही. मग समोर समोर गेली तर मग एक कंगनची दुकान दिसली, तर मग तिथं बघत बसली मी.
अजी इन्स्पेक्टर साहेब, अं, कोण आणला इकडे हिला?
हे घेऊन आले इकडे ह्या मुलीला.
धन्यवाद भाऊ, तुमचा खूप खूप धन्यवाद. अं, पण दादा तुम्हाला कसं माहीत की हे एकटीच आहे म्हणून, हं, हिचे मम्मी वगैरे इकडे नाही आहेत म्हणून, अं, किंवा हे हरवली आहे म्हणून?
हो ताई, हे यात्रेमध्ये ना असंच होते. कसे आई वडील घेत राहतात सामान आणि हे मुलं जिकडे चांगला दिसला तिकडे चालले जातात.
हो हो, बरोबर म्हणता तुम्ही.
तर मी म्हटलं आता हे नावही नव्हती सांगत, हं वडिलांचं नाही सांगत होती, मम्मीचाही नाही सांगत होती, आपलं सुद्धा नव्हती सांगत, रडतच होती. आता मी म्हटलं जाऊ दे, आता पोलीस चौकीमध्ये नेऊन देतो. गिरायकाची वेळ आहे ना, गिराईक खूप दुकानामध्ये येतात आता.
काऊन सिटी हां तुला नाव सांगता नाही येत का? नाव सांगत काऊन नव्हती?
अहो काकू, ते घाबरली होती मुलगी. कधी कधी घाबरटपणामुळे सांगत नाही नाव वगैरे.
धन्यवाद जी भाऊ, देवासारखे तुम्ही आले हां आणि माझ्या मुलीला इकडे घेऊन आले.
मम्मी, पांडू ना गुड्डी ताई कुठे आहे? आणि माधुरी अक्का पण नाही आहे. अं, ते कुठे गेले? हरवले का का ते पण?
<laughs> नाही नाही, हरवले वगैरे नाही. ते गेले तिकडे बाकीचे सगळेजण ट्रॅक्टरकडे गेले बसायसाठी. आता इथं पोलीस अ, चौकीमध्ये का सगळेचे सगळे आलो असतो का आम्ही? जा म्हटलं, तुम्ही जा, आम्ही येतो म्हणालो. तर बघितलं मंडळी, असं होते यात्रेला यावा हं? तर अ, मुलं ना कुठंच्या कुठं निघून जातात. आमच्या ह्या रजनीच्या रडू रडू बेहाल होऊन गेला होता. मग कुठं यात्रेला वगैरे जाता तर मुलांना सांभाळून धरत जा. बरं, तर ह्या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओमध्ये काही चुकभूल झाली असेल तर माफ करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.